नमस्कार मित्रांनो, Vastu Vision प्रॉपर्टीमध्ये आपले स्वागत होत आहे. मित्रांनो, टिटवाळा स्टेशनपासून नऊ मिनिटाच्या अंतरावर आणि टिटवाळा गणपती मंदिरापासून एक मिनिटाच्या अंतरावरच आपली प्रॉपर्टी आहे. आपण पाहता मित्रांनो, two B H K, luxurious two B H K आहे, ज्याचं लिव्हिंग रूम आहे मित्रांनो नऊ बाय बारा. समोरचा आहे बाल्कनी, बाल्कनीची साईज आहे चार बाय सहा. मित्रांनो, समोरचा आहे डायनिंग स्पेस, ज्याची साईज आहे चार बाय दहा. राईट साईडलाच आपण पाहू शकता किचन आहे. किचन आहे dual platform, full tiles wall असणार आहे. मित्रांनो, किचनची साईज आहे सहा बाय आठ. वरती स्पेस दिलेला आहे सामान ठेवण्यासाठी. आपण मित्रांनो समोर बघू शकता डब्ल्यू सी वॉशरूम, ज्याची साईज आहे सात बाय चार. राईट साईडला बेडरूम आहे, बेडरूमची साईज आहे नऊ बाय अकरा. समोरचा आहे बाल्कनी. पुन्हा एकदा आपण बेडरूम पाहू शकता. मित्रांनो, आपली हाईट आहे टेन फीटची. समोर आहे स्पेस, ज्यामध्ये तुम्हाला दिलेला आहे wash basin, as it is असंच मिळणार आहे. मित्रांनो, आपण पाहता सेकंड बेडरूम, बेडरूमची साईज आहे नऊ बाय अकरा. समोरचा आहे बाल्कनी. मित्रांनो, टू बी एच केचा कार्पेट आहे सहाशे वीस, thirty seven point ninety nine lakhs plus taxes. मित्रांनो, वन बी एच के असणार आहे आपला चारशे तीस carpet, twenty six point ninety nine lakhs. Three B H K असणार आहे eight fifty carpet, fifty three point fifty lakhs plus taxes. मित्रांनो, पिकअप ड्रॉप फ्री असणार आहे स्टेशनपासून. मित्रांनो, आपण वळूयात आपल्या क्लब हाऊसकडे, ज्याचा क्लब हाऊस असणार आहे आपला वीस हजार स्क्वेअर फीटचा. इंडोर गेम्स अवेलेबल असणार आहे. मित्रांनो, आपण पाहू शकता क्लब हाऊसची ग्रँड एंट्री. समोर आहे कॅफेटेरिया, ज्यामध्ये आपण बसून मीटिंग किंवा आपलं ऑफिस वर्क करू शकता. आपण पाहतोय मित्रांनो लक्झरियस बँकेट हॉल, ज्यामध्ये तुम्ही पार्टी किंवा लग्न समारंभ किंवा छोटी मोठी समारंभ करू शकता. मित्रांनो, नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला लाईक करा, फॉलो करा. मित्रांनो, आपण पाहू शकता स्पा, ज्यामध्ये तुम्हाला स्टीम रूम किंवा मसाज रूम. समोर आहे सलून स्पा, ज्यामध्ये तुम्ही हेअर कट करू शकता किंवा इत्यादी करू शकता. मित्रांनो, आपण पाहताय स्विमिंग पूल. मित्रांनो, आपण पाहताय लक्झरियस थिएटर लॉबी, ज्यामध्ये आपण मिनी थिएटर आहे, ज्यामध्ये आपण नवनवीन मूवी पाहू शकता, फॅमिलीबरोबर एन्जॉय करू शकता. समोर आहे टेनिस कोर्ट, जे आपण आपण वळूयात गेम झोनकडे, ज्यामध्ये तुम्हाला कॅरम, चेसबोर्ड, स्नोकर व पूल गेम्स असे इत्यादी गेम्स खेळू शकता, फॅमिलीबरोबर एन्जॉय करू शकता. सुंदर असं लक्झरियस गेम झोन आहे. सुट्टीच्या दिवशी आपण मुलांबरोबर एन्जॉय करू शकता. मित्रांनो, आपण पाहताय टेनिस कोर्ट, जो की आपण वरतून पाहिला. मित्रांनो, आपण वळूयात जिमकडे. लक्झरियस अशी जिम आहे, ब्रँडेड इक्विपमेंट आहे. मित्रांनो, आपण पाहताय योगा, ज्यामध्ये आपण मेडिटेशन किंवा योगा करू शकता. मित्रांनो, चिल्ड्रनसाठी आपण स्पेशली पाहू शकता गेम झोन, ज्यामध्ये तुमचे मुलं एन्जॉय करू शकता. मित्रांनो, चिल्ड्रन प्ले एरिया आहे सुंदर असं. मित्रांनो, प्रोजेक्टवर व्हिजिट करायचे असेल तर दिलेल्या नंबरवर कॉल करा, मेसेज करा. मित्रांनो, आपण पाहू शकता मीटिंग रूम. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.